पहिली चढाई संदेश डीके एक विजयाचा संदेश सुरुवातीपासूनच आपल्या संघासाठी घेऊन येतो का पाहायचंय. दरम्यान रसिक सुरुवातीलाच टार्गेट करतोय तो रसिक लोंढे पुश करतोय आणि पुश तंत्राचं अवलंबलं जातंय. पहिल्यांदा ब्लॉक म्हणून त्याला अडवण्यात येते, अडसर ठरतोय वाटेमध्ये तो रसिक लोंढे आणि पुन्हा एकदा एक मजबूत स्थान निर्माण केले जाते ते रसिक कडून. या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी असणारे दमदार सुरुवात केलेली आहे संदेश आणि आता मात्र निरंजन वरती सुद्धा प्रहार करतोय. आपल्या सुंदर हाताने निरंजन सारख्या एका चांगल्या खेळाडूला या ठिकाणी टिपलं जातंय. जरासं दादा, नितीन दादा जरा सरकून घेऊया आपण थोडस. या ठिकाणी ओमकार चढाईसाठी असणार आहे. ओमकार बुधर उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे मित्रांनो. कित्येक सामन्यामध्ये आपल्या केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला जर योग्य स्थितीमध्ये पोहोचवायचं असेल ना तर ओमकारचं नाव खूप मोठं आहे आणि त्या नावानुसार ओमकारनं खेळ केलेला आहे. पण इथं मात्र थोडंसं लक्ष विचलित. कबड्डीमध्ये जर आपलं लक्ष केंद्रित केलं नाही, धारदार जर लक्ष आपण तीक्ष्ण नजर जर ठेवली नाही तर मात्र आपल्याबरोबर अपघात घडू शकतो. याचाच एक उत्तम प्रत्यय. पुन्हा एकदा स्वस्तिक चढाईसाठी असणारे एक उत्तम दर्जाचा चढाईपटू स्वस्तिक आहे जो दोन्ही बाजू उत्तम खेळतो, अर्थात डिफेंडर म्हणून उत्तम भूमिका निभावतो. तोच स्वस्तिक पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. शून्य तीन अशी दमदार सुरुवात करताना जांगलदेव कुशिवडेचा संघ या ठिकाणी लढत देतोय तो केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघासमोर. चढाईसाठी असणार आहे तो करण पंडव, ज्याच्या पावलांमध्ये अशी मित्रांनो जादू आहे. कित्येक सामन्यामध्ये एक हाती विजय जर संपादन करायचं असेल ना तर करणची पॉवर मात्र जबरदस्त असते. जर्सी क्रमांक चार, अफलातून खेळाचं प्रदर्शन, सुरेख खेळाच्या जोरावरती जांगलदेव कुशिवडेला एक हाती विजय ही नैया पार करण्याची जादू कायमस्वरूपी ज्याच्या अंगामध्ये भरलेली आहे असा हा करण पंडव मिडलाईनच्या आसपास येतोय आणि पुन्हा एकदा संघामध्ये दाखल होतोय. या या वेळेला मात्र चढाईसाठी असणार आहे तो सुनील. डो ओरडायचा बजर वाजला गेलाय. खरं म्हटलं तर संकटमय परिस्थिती असेल तेव्हा सुनीलचा उल्लेख केला जातो. तोच सुनील केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघासाठी किती चांगल्या प्रकारे खेळ करतो मित्रांनो पाहायचंय. पांड्याच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. पांड्यामध्ये एक अप्रतिम डिफेंडर आहे मित्रांनो. उद्योन्मुख खेळाडूमध्ये ज्याची निश्चितच वाघजाई बुदरवाडीमध्ये वर्णी लागली असा हा पांड्या. आणि पुन्हा एकदा रसिक आणि पांड्याच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. आणि मित्रांनो पुन्हा एकदा एक चांगलं क्षेत्ररक्षण, भन्नाट क्षेत्ररक्षण या ठिकाणी अव्वल दर्जाचा सुनील मात्र या ठिकाणी गारद केला जातोय, मैदानाच्या बाहेर जातोय आणि एक गुण पुन्हा एकदा शून्य चार. एक दमदार सुरुवात, एक पाऊल ग्रँड फिनालेच्या दृष्टीनं अर्थात महामुकाबल्याच्या दृष्टीनं उत्तम पाऊल रोवण्याचं धाडस या ठिकाणी मात्र सुहास थोडासा नाकामयाब होतोय.
संधी होती मित्रांनो, संधीचं सोनं करण्याची ताकद निर्माण झाली होती, पण रसिकचा अप्रतिम एस्केप, एक चांगल्या प्रकारची सुटका करण्याची या ठिकाणी चांगली प्रगती आपणाला दिसून येते. आणि आता मात्र या नाट्यमय परिस्थितीमधून खऱ्या आपल्या संघाला सावरण्यासाठी स्वस्तिक आणि आर्यन, आर्यनचं कौतुक असणार आहे मित्रांनो, कारण या आर्यननं काल मात्र या मैदानावर धमाल केली होती, कमाल केली होती. नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या आचलला शेवटच्या चढाईला निश्चितच पकडल्यानंतर संपूर्ण आशा धुसर केल्या होत्या त्या नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाच्या. आणि खऱ्या अर्थानं सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळवणारा हो या वेळेला सुद्धा या आर्यनवरती भरोसा दर्शवला जातोय. आणि मित्रांनो जोरदार वाव टॅकल जबरदस्त होता या ठिकाणी. आपण पाहिलं रसिकचा शेवटपर्यंत उत्तम प्रयत्न याच आर्यनचा बोलबाला चालतो. कालचं मैदान ज्यांनी गाजवण्याचं काम केलं मित्रांनो तोच आर्यन कदम. आता मात्र दोन पाच अशी परिस्थिती होती. आणि आठवण करून देतो, कालच्या सेकंड फेरीच्या सामन्यामध्ये नवयुवक खेरशेत बाटलेवाडी विरुद्ध सात आठ अशी परिस्थिती होती. सलग तीन टॅकल झाले आणि एका गुणाने विजयी झाला होता तो केदारनाथ कोकरे घडशीवाडीचा संघ. आणि पण आता ज्या खेळाडूकडे दमदारपण आहे, ज्या खेळाडूकडून शिवस्वराज्यमध्ये खेळण्याचा चमचमचा सितारा म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो आणि आदरणीय राजेंद्रजी मत्ते सर यांनी लावलेल्या ट्रॉफीचा जो नेहमीच मानकरी होत असतो तोच या ठिकाणी आदित्य वनगे अप्रतिम खेळाचं प्रदर्शन. आणि दरम्यान पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल स्वस्तिक पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बजर. संदेश मैदानात दाखल झाल्यानंतर संघाची ऊर्जा थोडीशी वाढलेली आहे, ताकद वाढलेली आहे. पुन्हा एकदा विनंती असेल या ठिकाणी स्वस्तिक चढाईसाठी असणार आहे. निश्चितच स्वस्तिक जोपर्यंत रसिक बाहेर आहे तोपर्यंत मध्यटन थोडासा ढिलाई दाखवतोय. प्रणय भागडे मात्र या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाणार. तीन पाच अशी परिस्थिती निर्माण होते. करण पंडव पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम दर्जाची चढाई करणला सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण करणला जर सावरायचं असेल, करणला जर उत्तम दर्जाची चढाई करून आपल्या संघासाठी जर गुण मिळवायचा असेल तर हीच एक नामी संधी आहे. पण मित्रांनो चार गडी मैदानात असताना खूप कठीण असतं, खूप कयास करावा लागतो, खूप प्रयत्न करावा लागतो. आता मात्र संदेश केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाचा मुख्य चढाईपटू म्हणून संदेशची वर्णी लागते. पण मित्रांनो सडपातळ बांध्याचा हा संदेश आपल्या संघासाठी विजयाचा संदेश घेऊन येतो का पाहायचं, कारण या ठिकाणी तीन पाच अशी ही परिस्थिती असताना पहिलं सत्र या ठिकाणी चालू असताना टाइमआउट स्वीकार राजेश शिर्के असतील या सर्वांचं या ठिकाणी आगमन होतंय. मी घाणेकर सरांना विनंती करतो की सन्मानपूर्वक या सर्व अतिथीगणांना आपण व्यासपीठावर स्थानापन्न होण्यासाठी नम्रपणे त्यांना विनंती करूया. या ठिकाणी आदित्य वनगे चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे, ज्यांना मनात आणलं ना तर सहज सुपर डुपर रेडचं दर्शन घडू शकतो. मित्रांनो चालाक चतुर चित्ता ज्याला संबोधलं जातं तोच हो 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 आर्यन आर्यन पुन्हा एकदा आर्यन कदमचं नाव एक उत्तम दर्जाचा कोपरा, ज्यानं मोठमोठे मोहरे गारद केले. अर्थात रसिक लोंढे मैदानाच्या बाहेर, या ठिकाणी आदित्य मैदानाच्या बाहेर खेळाचं समीकरण पूर्ण बदललं जात आहे. आणि या ठिकाणी जांगलदेव संघ थोडासा अडचणीत येतो, कारण पहिल्या सत्रामध्ये आपण पाहतोय चार पाच अशी परिस्थिती तयार होते. करण थोडासा आज या ठिकाणी
आदरणीय संजयजी कदम साहेब यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. जय गणेश प्रतिष्ठान खेरशेत बेंडलवाडीचे वतीने आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
या ठिकाणी करण रेड व्हॅलिड करतोय आणि पुन्हा एकदा आपल्या मैदानाच्या दिशेने जाण्याची तयारी करतोय. आणि निश्चितच जोपर्यंत करण मैदानात तोपर्यंत मात्र खेळ होणार असणार आहे. आपल्या बाजूनं सामना वळवण्यासाठी केव्हाही तयार असणार तो जांगलदेव कुशिवडे. आणि आता मात्र do or डायचा बजर करूया. मरोच्या स्थितीमधून स्वतःला सावरायचं आहे, संकटमय परिस्थितीचा फायदा उठवायचा. आणि मित्रांनो या ठिकाणी निर्मळ असेल किंवा त्याच्या विरुद्ध असणाऱ्या पांड्यावरती अटॅक करून आपल्या संघाला सहज गुण मिळवून द्यायचा आहे. साईराज आणि निर्मळच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. जोरदार आक्रमणाच्या जोरावरती या ठिकाणी चूक करायला बाध्य करतोय. दोन मोहरे गारद केले जात आहे. दोन गुण मल्टी गुणांची कमाई होते ओमकार बुधर कडून. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईसाठी असणार आहे तो निर्मळ. या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय नागेश शेठ साळवी, संजयराव कदम आणि सुधीरदादा राजे शिर्के या तिन्ही व्यक्तिमत्वांचं दमदार असं आगमन होतंय. आपण टाळ्या वाजवून या तिघांचंही कौतुक करूया. विशेष एक गुण घेतला जातोय आर्यन, बोनस प्लस पॉइंट, दोन गुणांची कमाई. संकट समयी धावून येतो तोच खरा मित्र असतो मंडळी. या ठिकाणी निश्चितच निर्मळनं आपल्या संघासाठी एक उपयुक्त कामगिरी केली आहे. या ठिकाणी खेळाडूंना विनंती आहे, पंच पॅनल सक्षम आहेत, चांगले निर्णय दिले जात आहेत. हो ओमकार पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असताना निर्मळच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. संघाला एक मजबूत स्थान देण्यासाठी रसिक मैदानावर दाखल झाल्यानंतर संघाची स्थिती मजबूत होते मित्रांनो. या ठिकाणी मात्र सहा सात रसिक पुन्हा एकदा आक्रमण जारी करण्यासाठी, आपला हल्ला विरुद्ध संघावरती करण्यासाठी, निश्चितच आपल्या संघाकडून एक चांगल्या प्रकारची बातमी आपल्या संघाला पोहोचवण्यासाठी आणि पुन्हा एकदा जोरदार आक्रमणाच्या जोरावरती आपल्या संघाला एक नवीन दिशा, नवी उभारी देण्यासाठी तयार होतोय तो रसिक लोंढे. बोनस घेतोय आणि पुन्हा एकदा दोन गुणांचं अंतर वाढवलं जाईल. मित्रांनो हा थरार पाहण्यासाठी आपण उपस्थित आहात, आपलं पुन्हा पुन्हा कौतुक केलं जात आहे. जी क्षमता आहे स्टेडियमची, जी दर्शकांसाठी क्षमता आहे ती परिपूर्ण करण्याचं आपण काम करतात. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी स्वस्तिक चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई स्वस्तिकला करावी लागणार. एक चालाकपूर्ण चतुर चढाईमधून आपल्या संघाला सावरण्यासाठी, योग्य दिशेने गुण घेण्यासाठी स्वस्तिक मात्र रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परत.
चढाईसाठी असणार आहे तो या वेळेला रसिक लोंढे. एक उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार. समोर त्याला चॅलेंज देतोय तो निरंजन ओमकार, त्यानंतर सुनील आणि संदेश. एका कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय स्वस्तिक आणि सुनील. या वेळेला मात्र सुहास पुन्हा एकदा एक आळस पूर्ण टॅकल करतोय, सुटका करतोय तो स्वतःची. रसिक लोंढे एक गुण सहज जोडला जातोय. Do or die साठी सुनील असणार आहे. करो या मरो स्थिती निर्माण होते, या स्थितीमधून स्वतःला सावरायचंय, संकटमय परिस्थितीमधून स्वतःला बाहेर पडायचंय, पण बाहेर निसटून यायचं कसं हाच मोठा प्रयत्न. पण शेवटच्या क्षणापर्यंत झुंज द्यावी लागणार. या ठिकाणी चार गडी मैदानात काउंटडाऊन सुरू होणार आहे. त्यानंतर मात्र आपल्या वरचा दबाव वाढला जाणार आहे आणि या वेळेला बॅक होल्ड केला जातोय तो रसिक लोंढेकडून आणि संकटमय परिस्थितीचा फायदा उठवला जातोय. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर रंजक सत्राकडे आपण वळतोय. सेकंड हाफ अत्यंत महत्वपूर्ण सत्र आणि खऱ्या अर्थानं आपण महामुकाबल्यामध्ये एंट्री करण्यासाठी, महामुकाबल्यामध्ये एक पाऊल सरस लावण्यासाठी तयार होतोय कोणता संघ, याचं चित्र काही क्षणातच संपन्न होणार आहे. उर्वरित दहा मिनिटांमध्ये आपण पाहणार कोणता संघ या जय गणेश प्रतिष्ठान खेरशेत बेंडलवाडीच्या. हो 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 आता मात्र मोठा धमाका मित्रांनो. मल्टी गुणांची पुन्हा एकदा कमाई होते, दोन गुणांची कमाई केली जाते रसिक लोंढेकडून. बारा सहा अशी परिस्थिती तयार होते. या ठिकाणी मात्र मोठं अंतर तयार केलं जातंय ते जांगलदेव कुशिवडे या संघासाठी स्वस्तिक चढाईसाठी असणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी डॅश करण्यात केलं जात आहे. एक उत्तम दर्जाचा या ठिकाणी क्षेत्र रक्षणाचा नमुना आपल्याला पाहावयास मिळतोय तो जांगलदेव कुशिवडे या संघाकडून ऑल आउट दिलं जातंय मित्रांनो. या ठिकाणी केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला तीन गुणांची कमाई जांगलदेव कुशिवडे या संघामध्ये. चढाईसाठी आहे तो संदेश डिके. आता मात्र चालाक पूर्ण चढाई करावीच लागणार, आपल्या संघासाठी महत्वपूर्ण योगदान द्यावंच लागणार ते संदेश डिके याला. दरम्यान सुरक्षित परत पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी आहे. मित्रांनो, नुकत्याच ज्या स्पर्धा संगमेश्वर पट्ट्यामध्ये सहभागी झाला होता हा जांगलदेव संघ, त्यामध्ये रसिक लोंढेनं अप्रतिम कामगिरी केली होती. जांगलदेव गजानन सेवा समितीमध्ये कडवईमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये अष्टपैलू गुणवान खेळाडू म्हणून ज्याचा नामोल्लेख झाला, गौरव झाला, तोच रसिक लोंढे पुन्हा एकदा उभारी देतोय आपल्या संघाला आणि एक मजबूत स्थान देण्याचं काम करतोय तो आपल्या संघासाठी, जांगलदेव कुशिवडे या संघासाठी, आणि सुरक्षित आपल्या मैदानाच्या दिशेने परत. आता मात्र चढाई पूर्ण करतोय आणि आपल्या संघामध्ये दाखल होतोय तो संदेश. यावेळेला आदित्य चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाची चढाई करायची आहे ते आदित्य वनगे याला. एक चांगला चढाईपटू आहे निश्चितच, जो करणला चांगला सपोर्ट करतो, जो रसिकला चांगला पाठिंबा देतो आणि त्यानंतर आपली चढाई पूर्ण करण्यासाठी येतो आदित्य. मानाई तळवडे आणि त्यांच्या विरुद्ध खेळणारा संघ शिवकृपा असुर्डे बनेवाडी. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय, आपणासाठी हा पहिला पुकार असेल.
थर्ड रेडचा बजर करो या मरूची स्थिती निर्माण होते. आपण पाहतोय संदेश डिके याच्यावरती येणारा दबाव, या दबावाला झटकून टाकावं लागेल आणि स्वतःला सिद्ध करावं लागेल मित्रांनो, कारण या ठिकाणी संकटमय परिस्थितीमधून तीस सेकंदाच्या निर्धारित कालावधीमध्ये स्वतःला सिद्ध करावं लागतं. या ठिकाणी प्रणय भागडे त्याला चॅलेंज करतोय आणि उत्तम दर्जाचा हा बोनस कंप्लीट करतोय तो संदेश डिके, मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आता मात्र थर्ड रेडचा इशारा आदित्य वनगेसाठी. आदित्य वनगे एक चतुर खेळाडू आहे, चालाक खेळाडू आहे, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला सहज या ठिकाणी तारू शकतो. आपण पाहतोय वादे कसमे या ठिकाणी होऊ लागलेले आहेत. सर्वोच्च न्यायालय तयार आहे. आपल्या जीवाचा एवढा आटापिटा करण्यापेक्षा दोन्ही सक्षम पंच आहेत. बघूया या ठिकाणी कोणता निर्णय असणार आहे. मात्र एक गुण दिला जातोय तो जांगलदेव कुशिवडे या संघाला. पुन्हा एकदा ओमकार बुधर, या खेळाचं चित्र ज्यानं बदलण्याचं काम केलं तोच ओमकार बुधर. ओमकारकडून एक चांगला खेळ होतो का पाहायचंय. ओमकार एक सावध आणि चतुर खेळी करणारा असा हा चढाईपटू आहे. उत्तम दर्जाची खेळी हवी असेल तर ओमकारच्या नावाचा निश्चितच उल्लेख केला जातो. या ठिकाणी ओमकार बुधरकडून एक चांगली खेळी अपेक्षित असणार आहे. संघ व्यवस्थापनला अठरा सात अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली असताना करण पंडव चढाईसाठी आहे. शांत खेळी मैदानात आतापर्यंत करणची आपण अनुभवलेली आहे, कारण करणना एक चांगल्या खेळाचा नजराणा सर्व रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मात्र थोडासा दुखापतग्रस्त असल्यामुळे या ठिकाणी कमीत कमी चढाई आपण करणच्या आतापर्यंत पाहिलेली आहे. पण ज्या वेळेला संघाला खरंच गरज येते त्यावेळेला मात्र मदतीला धावून येणारा हा कबड्डी क्षेत्रातला एक मोठं नाव असणारा, या कबड्डी क्षेत्रातला जादूगार ज्याला संबोधला जातो असा हा गुणवान खेळाडू स्वस्तिक पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई स्वस्तिकची सुद्धा असते ती केदारनाथ कोकरे घडशीवाडी या संघासाठी. निश्चितच या ठिकाणी मात्र उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण त्याला प्रभावित करतंय. स्वस्तिकची चढाई उत्तम आहे. या ठिकाणी या चढाईमधून गुण घेतो का स्वस्तिक पाहायचंय. हातांचा सुंदर उपयोग करतोय. दरम्यान मी पुन्हा एकदा वळतोय आदरणीय कार्याध्यक्ष रमेशजी गडशी सरांकडे, ज्यांचं उत्तम मार्गदर्शन, संदीपजी गडशी यांचं उत्तम मार्गदर्शन आणि या मुलांना कायमस्वरूपी पाठिंबा दर्शवणारे आदरणीय गोपाळजी गडशी यांचं, डीके यांचं खरंच मनपूर्वक या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. आपल्या संघाला कायमस्वरूपी पाठराखण करणारी ही सर्व मंडळी आपल्या संघाला एक उभारी देण्यासाठी सदैव त्यांच्या पाठीशी असते. दरम्यान या ठिकाणी आपल्या संघाकडून चढाईसाठी असणारे तो रसिक लोंढे. सामना संपण्यासाठी शेवटचा पाच मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना आणि त्याच्यासाठी आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी दोनशे रुपयाचं बक्षीस रसिकवरती लावलेलं आहे. पुन्हा एकदा डोअर डायचा बजर होतोय. ओमकार बुधर चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई ओमकारला करणं गरजेचं आहे. निश्चितच एक खोलवर चढाई, टीपवर जाण्याचा नतीजा या ठिकाणी काय असणार आहे, अन्यथा गुण अथवा या ठिकाणी त्याला पकड होऊ शकते, पण हे धाडस मात्र करावं लागतं. आणि मित्रांनो शेवटपर्यंत कमाल केलेली आहे. बोनस आता मात्र बोनस प्लस फोर पॉइंट पाच गुणांची कमाई होते मित्रांनो. टाळ्या वाजायला पाहिजे. पाच गुणांचा धमाका केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघासाठी. बोनस विथ फोर पॉइंट, सहा गुणांची कमाई होते मित्रांनो. थोडासा बदल होतोय आणि अठरा. आता मात्र परिस्थिती बदलली जाते. थर्ड रेडचा बजर वाजला जातोय. अठरा तेरा अशी परिस्थिती. बरोबर आहे का गुण? अठरा तेरा. एक चढाई या संपूर्ण खेळाचा नक्षा बदलून गेली. या संपूर्ण खेळाचं चित्र बदललं गेलं मित्रांनो. जी चढाई निघाली ती ओमकार बुदरकडून. नाद करायचा नाही कबड्डी क्षेत्राचा, म्हणून म्हणतो अंतिम क्षणापर्यंत कोणाच्या बाजूने सामना कसा झुकू शकतो याचं बोनस घेऊन परत जातोय तो या ठिकाणी करण पंडव. आता मात्र आपण या ठिकाणी पाहतोय संदेश चढाईसाठी असणारे चॅलेंज देतोय तो या ठिकाणी पांड्या. बघूया आपल्या खेळाडूचा बचाव करण्यासाठी कशा प्रकारे पांड्या मतेकडून चांगलं आक्रमण केलं जातं. आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून ओमकार बुदर याच्या उत्तम खेळीसाठी सहा गुण ज्यांनी आपल्या संघासाठी जोडले त्यासाठी प्रकाशजी जाधव साहेबांकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक जाहीर होतंय. हो, खोलवर चढाई करतोय. सामना संपण्यासाठी लगभग तीन मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना थोडासा दुखापतग्रस्त आहे, पण कितीही त्रस्त असला, दुखापतग्रस्त असला तरी आपल्या संघाची नैया किनाऱ्याला लावण्यासाठी शेवटपर्यंत झुंज देणारा या कबड्डी क्षेत्रातलं मोठं नाव असणारा करण. ज्या ओंकार बुदारनं करून दाखवलं तेच या ठिकाणी करून दाखवणं गरजेचं आहे. जर ऑल आउट दिला स्वस्तिकनं तर मात्र या खेळामध्ये कायापालट आणि होऊ शकतो. या ठिकाणी पांड्या पांड्याचा हा टॅकल होताना आपण पाहतोय. दरम्यान दोन्ही क्षेत्ररक्षक आहेत, हे चपळ आहे. करणला बचाव करायचा आहे. समोर पांड्याचं चॅलेंज आहे, खेळायला जात आहे स्वस्तिकला आणि या ठिकाणी पकडलं जातंय. सुपर टॅकलचे दोन गुण. बेजार होते. आदरणीय भास्करजी डिके असतील, या सर्वांचं उत्तम मार्गदर्शन, सहदेव दादा मते असतील, उत्तम दर्जाचा संघ खेळतोय तो जांगलदेव कुशिवड्याचा. दरम्यान टक्कर देतोय एक बलाढ्य संघ तो केदारनाथ कोकरे घडशीवाडीचा. एकवीस तेरा परिस्थिती आहे. दोन मिनिटं आणि तीन सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. ओमकार बुदर गेम चेंजर खेळाडू, ज्यांना निश्चितच या खेळामध्ये बदल घडवून आणला, आमूलाग्र बदल घडवून आणला, पण शेवटी पुन्हा एकदा सुपर डुपर रेडचं दर्शन घडवून आपल्या संघाला मात्र सावरायला लागतं. या ठिकाणी निश्चितच एक चांगली दिशा द्यावी लागणार आहे. दरम्यान टाइमआउट स्वीकारलेले आहे. वेळेला मात्र अजिंक्य शिगवण चढाईसाठी असणार आहे.
अजिंक्य do or डाय साठी मित्रांनो एक मिनिट आणि पस्तीस सेकंदाचा कालावधी बाकी आहे. या ठिकाणी गोळाबेरीज केली जाते. समीकरण बिघडवण्याच्या दृष्टीनं केदारनाथ कोकरे हा संघ विशेष करून आर्यन कदमनं प्रभावित केलं. मित्रांनो, ज्याचे टॅकल आपण पाहिले ना तर दोन तीन टॅकल केलेले आहे. हायफायच्या जवळजवळ वाटेवरती असणारा आर्यन आणि पुन्हा एकदा आर्यनचा हा टॅकल मित्रांनो पाहतोय. कोण मिळतोय तो या ठिकाणी केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला. रसिकवरती आक्रमण करायचे, एका बाजूला करणवरती आक्रमण करायचं आणि मित्रांनो एक मोठी चाल या ठिकाणी खेळायची आहे. कारण जर या वेळेला जर ओमकार बुदर जर सरस झाला ना मित्रांनो तर मात्र खेळामध्ये बदल घडू शकतो. हाताच्या साह्यानं गडी टिपण्यासाठी आतुर आहे, संपूर्ण व्यासपीठ खुश आहे, कारण हा सामना पुन्हा एकदा रंगतदार स्थितीकडे वळतोय. अंतिम टप्प्याकडे एक मिनिट बाकी असताना ओमकार मात्र रिकामी चढाई करून आपल्या मैदानात दाखल. सेहेचाळीस सेकंदाचा प्रवास या मैदानावरचा बाकी आहे दोन्ही संघादरम्यान. मित्रांनो, जवळजवळ विजयश्री आपल्या बाजून खेचल्याचं चिन्ह या ठिकाणी जांगलदेव कुशिवडे संघाला दिसतंय. एक कदम एक पाऊल ग्रँड फिनालेच्या दृष्टीने, महामुकाबल्याच्या दृष्टीने एक चांगलं उत्तम रोवताना हा संघ मात्र या ठिकाणी विजयाचा जल्लोष करण्यासाठी पंचवीस सेकंदाचा कालावधी बाकी आहे. पण ज्या संघानं पॉवर दाखवले, स्वस्तिक पुन्हा एकदा ढिलाई, लेझी असा टॅकल, आळसपूर्ण टॅकल ज्यामध्ये सरस होतोय तो डोरडायचा बाजार ओमकारसाठी. शेवटच्या क्षणापर्यंत उत्तम प्रकारची फाईट वाटली, पण ओमकार बुदरनं या खेळामध्ये खरंच बदल घडवून आणला. पण मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा हा सामना संपले.